दलित वस्ती विकास कामाच्या प्रमा द्या, सरपंचाची जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याकडे मागणी. जालना तालुक्यातील मौजपुरी आणि रामनगर येथील दलित वस्तीच्या विकास कामाच्या प्रमा या जिल्हा परिषदेमधून दिल्या जात नाहीत. त्यामुळे गावातील दलित वस्तीचा विकास खोळंबलाय. त्यामुळे या प्रमा तात्काळ उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी मौजपुरीचे सरपंच बद्रीनारायण बसांडे आणि रामनगरचे सरपंच ॲडव्होकेट गोपाल मोरे यांनी केली आहे. या संदर्भात शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. ग्रामपंचायतीने कृती आराखड्यानुसार दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत काम मंजुरीसाठी गटविकास अधिकारी यांच्याकडे रितसर प्रस्ताव पाठविला होता. सदरील कामांना मंजुरी मिळाली असून त्यांच्या प्रमा मात्र दिल्या जात नाहीत. त्यामुळे दलित वस्तीची विकास कामे होत नाहीत. सदरील दलित वस्तीच्या प्रमा देण्यास विलंब करून दलित वस्त्यांना विकासापासून दूर ठेवण्यात येऊ नये अशी मागणीही सरपंच बद्रीनारायण बसांडे आणि ॲडव्होकेट गोपाल मोरे यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.